Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, Mahakali collection, main road, Kavathemahankal.
आंदोलन केल्याप्रकरणी माजी खासदार sanjaykaka patil, माजी आमदार vilasravjagtap, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्यासह दहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. शेतकऱ्यांच्या विषयावर आंदोलन केल्याने गुन्हा दाखल. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तेरा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. तसेच शेतकऱ्यांचे कंबरडे मोडलेले आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागला. झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमाफी द्या, या मागणीसाठी काल माजी खासदार sanjaykaka patil, Jat विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार vilasravjagtap, Tasgaon Kavathemahankal मतदारसंघाचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळ शहरातील जुने बसस्थानक येथे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. या प्रकरणी माजी खासदार sanjaykaka patil, माजी आमदार vilasravjagtap, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्यासह दहा जणांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भाजपच्या नेत्यांवर केलेली टीका भाजपच्या नेत्यांना बोचलेली असून शेतकऱ्यांच्या विषयावर sanjaykaka व vilasravjagtap बोलल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली असून सर्वसामान्य जनतेमधून शासनाविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. या पार्श्वभूमीवर माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन जुने बसस्थानक येथे करण्यात आले. यावेळी माजी आमदार vilasravjagtap यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या आंदोलनात माजी खासदार sanjaykaka patil व माजी आमदार vilasravjagtap यांनी सत्ता केंद्र लक्ष केंद्र करून जोरदार टीका केलेली होती. यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार gopichand padalkar यांची नावे न घेता जोरदार टीका करून त्यांचा समाचार घेण्यात आलेला होता. माजी आमदार जगताप यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील जोरदार टीका केलेली होती. आंदोलनात सहभागी होण्यासाठी माजी खासदार sanjaykaka patil व माजी आमदार vilasravjagtap यांची आंदोलनाच्या ठिकाणी बैलगाडीतून जोरदार एंट्री झालेली होती. sanjaykaka patil व vilasravjagtap यांनी केलेली जहरी टीका सत्ताधाऱ्यांच्या मनाला टोचलेली असून माजी खासदार sanjaykaka patil, Jat विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार vilasravjagtap, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, रांजणीचे किशोर पाटील, माजी तालुकाध्यक्ष जनार्दन पाटील, मोहन खोत, विशाल उर्फ लाला वाघमारे, कवठे महांकाळच्या नगराध्यक्ष सौ शीतल पाटील यांचे पती अजय पाटील, महादेव सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष अजित माने, माजी नगराध्यक्ष रणजित घाडगे, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या आरपीआयचे कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष पिंटू माने, खंडू होवाळे यांच्यावर बेकायदेशीर जमाव जमवून Sangli चे जिल्हाधिकारी यांनी पाच लोकांपेक्षा जास्त एकत्र येण्यास मनाई केलेली असताना बंदी आदेशाचे उल्लंघन करून चक्काजाम आंदोलन केले म्हणून तेरा जणांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल विकास आकाराम सुतार यांनी दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.